कोथिंबीर बाजारामध्ये स्वस्त मिळायला लागली की आपण यापासून भरपूर सारे वेगवेगळे पदार्थ घरामध्ये नेहमीच ट्राय करतो. मग त्या कोथिंबीर वड्या का असत नाही, पण या कोथिंबीर वड्या बनवायला फार वेळ लागतो. वाफवायच्या, शिजवायच्या आणि मग नंतर फ्राय करायच्या, तेव्हा कुठे त्या कुरकुरीत तयार होता. जर एवढी मोठी लेंदी प्रोसेस तुम्हालाही टाळायची असेल, झटपट काहीतरी कुरकुरीत खायचं असेल आणि त्यातल्या त्यात तुम्ही जर बेसन पिठाचे पदार्थ खाणं टाळत असाल तर आजची ही खास रेसिपी तुमच्याकरिताच आहे. कारण यामध्ये आपण वापरणार आहोत बाजरीचं पीठ आणि भरपूर सारी हिरवीगार कोथिंबीर.
कोथिंबीर वडी तर तुम्ही बऱ्याचदा खाल्ली असेल, पण आज बनवूयात बाजरीचा खुसखुशीत खमंग कोथिंबीर वडा. रेसिपी अगदी साधी सोपी घरगुती साहित्यांमध्ये तयार होणारी असल्यामुळे चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. कोथिंबीर वडा बनवण्याकरिता मी या ठिकाणी मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर घेतली आहे. स्वच्छ व्यवस्थित धुवून व्यवस्थित कोरडी करून घेतली आहे. आता ही आपण पहिले छान अशी बारीक चिरून घेऊयात.
यामध्ये तुम्ही कोथिंबीरच्या कोवळ्या देठांचा देखील वापर करू शकता. आता आपण ही जेवढी शक्य आहे तेवढी छान अशी बारीक चिरून घेऊयात. हिवाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये कोथिंबीर स्वस्त मिळते, पण उन्हाळ्यामध्ये फारच महाग मिळते. म्हणून तुम्ही आता स्वस्त आहे तेच ही कोथिंबीर खरेदी करून ठेवू शकता. या कोथिंबीरीला छान असं हलकसं तेल लावायचं आणि नंतर उन्हात सुकवायची. हव्या तशा हिरव्यागार रंगावर ही कोथिंबीर तुम्ही वर्षभराकरिता देखील साठवू शकता. कोथिंबीर तर एवढ्या वेळामध्ये छान अशी बारीक चिरून झाली आणि त्यासोबत तुम्हाला एक टिप्स देखील देऊन झाली. लगेचच वडे बनवायला घेऊयात. त्याकरिता सुरुवातीला एक मी मसाला बनवणार आहे. या मसाल्यामुळेच हे वडे खुसखुशीत तयार होतात. त्याकरिता पाव कप फ्रेश दही आणि दोन चमचे तेल घेतलं. आता हे दोनही साहित्य आपल्याला छान असं फेटून घ्यायचंय, जेवढं शक्य आहे तेवढंच. व्यवस्थित दोनही साहित्य मिक्स व्हायला हवेत, बस इतपतच. आता यामध्ये आवडीनुसार मसाले घालूयात. त्यामध्ये पाव चमचा हळद, एक चमचा धना पावडर, कारण आपण यामध्ये कोथिंबीर वापरली, धना पावडर कमीच वापरली तरीही चालेल. अर्धा ते पाऊण चमचा किंवा तुमच्या तिखटच्या हिशोबाने लाल तिखट आणि चवीनुसार मीठ, सोबतच अर्धा चमचा आलं आणि लसूण यांची पेस्ट आणि एक हिरवी मिरची छान अशी बारीक ठेचून घेतली होती. संपूर्ण साहित्य घातल्यानंतर पुन्हा एकदा संपूर्ण एकजीव करून घेऊयात आणि आपला या ठिकाणी चटपटीत असा वड्यांचा मसाला तयार झाला. आता यामध्येच आपण इतर जिन्नस घालून चटपटीत वडे बनवून घेऊयात. आपले हे कोथिंबीर वडे छान असे खुसखुशीत होण्याकरिता यामध्ये घालूयात चिमूटभर खाण्याचा सोडा. सोडा घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे. सोडा व्यवस्थित आणि पटकन ॲक्टिवेट व्हावा याकरिता अर्धा लिंबाचा रसही घातला. पुन्हा एकदा हे व्यवस्थित फेटून घेते. बघा आपलं हे मिश्रण किती छान असं हलकं फुलकं आणि जाळीदार तयार झालंय. लगेच आता पटकन पुढील कृती करून घेऊयात. आता यामध्ये घालूयात बारीक चिरून घेतलेली संपूर्ण हिरवीगार कोथिंबीर. साधारणतः ही मेजरिंग कपने मोजली होती तर दोन कप भरली होती. त्याच कपाने आता आपण पीठ देखील मोजून घेऊयात.
तर सर्वात जास्त प्रमाणामध्ये आपल्याला या ठिकाणी बाजरीचं पीठ घ्यायचं आहे. नेहमीचंच भाकरीचंच पीठ घेतलं आहे. तर साधारणतः हे मी दीड कप घेतलं, कारण जेवढी आपण कोथिंबीर घेतली आहे ना तेवढ्याच सेम प्रमाणामध्ये आपले संपूर्ण पीठ मोजून घ्यायला हवेत. त्यामुळे आता पाव कप घेतलं आहे गव्हाचं पीठ आणि पाव कप रवा. रव्यामुळे वडे छान असे खुसखुशीत होतात, तर गव्हाच्या पिठामुळे या वड्यांना हलकीशी बाइंडिंग येईल. तर दीड कप बाजरीचं पीठ, पाव कप गव्हाचं पीठ आणि पाव कप रवा मिळून संपूर्ण दोन कप पीठ झालेत आणि त्याच प्रमाणामध्ये कोथिंबीर होती. आता संपूर्ण साहित्य छान असं एकजीव करून घेऊयात. सुरुवातीलाच आपण यामध्ये पाणी न घालता हे मळून घ्यायचे आणि गरज वाटली तरच फक्त आपल्याला या ठिकाणी पाण्याचा वापर करायचा आहे. तर बघा, दही पातळ असल्यामुळे आणि कोथिंबीरीला देखील पाणी सुटत असल्यामुळे या ठिकाणी आपल्याला पाण्याची जास्त गरज पडत नाही, म्हणूनच मी या ठिकाणी फक्त पाव कप पाण्याचाच वापर केला आणि हे पाणी देखील अगदी थोडं थोडं करतच टाकत गेले, कारण आपल्याला हे मिश्रण ना जास्तच घट्टसर बनवायचं आहे ना जास्तच सैलसर बनवायचं आहे, कारण घट्टसर पिठाचे वडे खूपच ड्राय पद्धतीने तयार होतात आणि यामुळे काही जणांना ॲसिडिटी होऊ शकते. तर जास्तच पीठ पातळ झालं तर याचे वडे तेलकट होतील, त्यामुळे हे पीठ आपल्याला साधारणतः या कन्सिस्टन्सीचं भिजवून घ्यायचं आहे. तर बघा, माझी कोथिंबीर पूर्णतः ड्राय होती, यामध्ये अजिबात पाणी नव्हतं, त्यामुळे मला या ठिकाणी पाव कप पाण्याचा वापर करावा लागला. तुमची कोथिंबीर जर थोडीशी ओलसर असेल तर तुम्हाला पाणी या ठिकाणी कमी लागेल. लगेच याचे वडे बनवायला घेऊयात. त्याकरिता हाताला अगदी थोडंसं तेल लावून घेतलं, जेणेकरून आपलं हे पीठ हाताला चिकटणार नाही. आता अगदी छोट्याशा लिंबा एवढा गोळा घ्यायचा आहे, हातावर थोडासा गोल करून नंतर अशा पद्धतीने याला पसरट आकार द्यायचा आणि नंतर हे वडे छान दिसावे याकरिता यावरून थोडेसे पांढरे तीळ लावायचे. आता ही झाली साधी पद्धत, पण आणखी एका पद्धतीने तुम्ही या वड्यांना तीळ लावू शकता, ज्यामुळे वडे तेलात गेल्यानंतर तीळ सुटणार नाही. तर बघा, सेम पद्धतीने छोटासा पिठाचा गोळा घेतला. आता हा गोळा तिळाच्या वाटीमध्ये बुडवला, याला हलकेसे तीळ चिकटले आणि त्याच तिळाच्या साईडने हा गोळा दुसऱ्या हातावर प्रेस करून घेतला. बघा, एकसारखा गोल आकार देता तर आलाच, पण त्यासोबत हे तीळ देखील अगदी परफेक्ट व्यवस्थित चिकटले गेले. सेम पद्धतीने उरलेलेही संपूर्ण वडे बनवून घेऊयात. तुमच्याकडे जर वेळ कमी असेल तर तयार झालेले वडे इकडे न ठेवता लगेचच तुम्ही गरम तेलाच्या कढाईमध्ये सोडू शकता, यामुळे नक्कीच तुमचा वेळ वाचेल. तर बघा, मी या पद्धतीने संपूर्ण वडे तयार करून घेतले. भरपूर सारे वडे एवढ्याशा मिश्रणामध्ये तयार झाले आहेत. पूर्ण फॅमिलीचा नाश्ता तयार होतो. लगेच हे तळायला घेऊयात. त्यासाठी मी गॅसवर तेल गरम व्हायला ठेवलंय. आता तेल मध्यम गरम झाल्यानंतर लगेचच यामध्ये वडे सोडूयात. लक्षात घ्या, तेल हे जास्त गरम नसावं, मध्यमच गरम असावं. आणि त्याचसोबत वडे तेलात टाकल्यानंतर लगेचच गॅसची फ्लेम कमी करून द्यायची आहे. एकदम कमी गॅसवर आपल्याला हे वडे छान असे खमंग आणि कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. यामुळे ते आतमध्ये कच्चे तर राहणार नाहीच, पण त्याचसोबत ते खूप छान असे फुलले देखील जातात.
तर बघा कढाईमध्ये जेवढे बसतील तेवढेच मी संपूर्ण वडे यामध्ये सोडून घेतीये. आणि आता हे वडे सोडल्यानंतर जोपर्यंत यातील हलकेसे बुडबुडे कमी होत नाही तोपर्यंत यांना अजिबात हलवणार नाही. काही वेळानंतर आपले वडे बघा तेलावर छान असे तरंगायला लागतात, यातील बुडबुडे देखील कमी होतात. त्याच वेळेला आता हे आपण पलटवून दुसऱ्या साईडने देखील छान असे खमंग तळून घेऊयात. तर बघा आपण टाकलेला वडा आणि हा तळून झालेला वडा किती मस्त असा हलकासा टम्म फुलल्यासारखा दिसतच असेल. यावरून तर तुमच्या लक्षात आलंच असेल आपले हे वडे किती छान असे खुसखुशीत तयार होतात. आणि बेसन पिठाच्या तुलनेमध्ये बाजरीचं पीठ हे तेल फार कमीच शोषतं आणि त्यासोबत पौष्टिक देखील असतं. तर त्यामुळे तुम्ही आजची ही रेसिपी घरी एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जेवणासोबत वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी काही साईड डिश हवी असेल, चहासोबत काही स्नॅक्सचा प्रकार हवा असेल तर तुम्ही हे पदार्थ नक्की ट्राय करू शकता. तयार झालेले वडे दोन ते तीन दिवसांसाठी देखील स्टोअर करता येतात, त्यामुळे तुम्ही प्रवासात देखील नक्की घेऊन जाऊ शकता. तुम्हाला जर कुरकुरीत वडा आवडत असेल तर कमी गॅसवर जरा जास्त वेळाकरिता हे वडे तळून घ्या आणि हलका सॉफ्ट हवा असेल तर हे वडे कमी वेळाकरिताच तळले तरी देखील चालणार आहे. तर बघा यांना हलकासा बदामीसर रंग आल्यानंतरच आपण हे तेलातून बाहेर काढून घेऊयात. वडे बघा अजिबात तेलकट दिसत नाहीये, त्यामुळे हे लगेचच तुम्ही सर्विंग डिशमध्ये सर्व केले तरी देखील चालणार आहे. दिसायलाच एवढे खमंग दिसतायत की लगेचच खाण्याची इच्छा तयार होते. सेम पद्धतीने उरलेले ही वडे लगेचच तळून घेऊयात. मला खात्री आहे ही रेसिपी खूपच साधी, सरळ, कमी वेळामध्ये तयार होणारी असल्यामुळे तुम्हाला नक्कीच रेसिपी आवडली असणार आहे. त्यामुळे व्हिडिओला आत्ताच लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत व्हॉट्सॲप ग्रुपवर आणि फेसबुक पेजवर शेअर करा, ज्यामुळे तुमचे मित्रपरिवार देखील या रेसिपीचा आस्वाद घेऊ शकतील, बनवू शकतील. तुम्हाला पारंपरिक आणि रेग्युलरच्या रेसिपीज बघायला जर आवडत असेल तर आपल्या या खाद्यप्रेमी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, कारण आपल्या या चॅनलवर वेगवेगळ्या पद्धतीच्या आणि तुम्हाला आवडणाऱ्याच रेसिपी शेअर केल्या जातात. तर बघा सेम पद्धतीने आपली सेकंड बॅच देखील तळून झाली आहे. आपले संपूर्ण वडे या ठिकाणी तयार झाले आहेत. तयार झालेले वडे तुम्ही असेच खाल्ले तरी देखील फारच भन्नाट लागतात. पण जर तुमच्याकडे सॉस असेल, एखादी चटणी असेल किंवा चटणी नसेल, दह्यासोबत देखील सर्व करू शकता, जबरदस्तच लागता. आता हे वडे कसे झालेत याच्या आवाजावरून आणि आतील टेक्स्चरवरून तर तुमच्या लक्षात येईलच. आपले हे वडे अजिबात तेलकट देखील झालेले नाहीये, हातांना बघा अजिबात तेल लागत नाहीये.
तुम्हाला आजची ही कोथिंबीर वड्याची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात तुमच्याच आवडत्या छानशा नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.